नमस्कार मित्रांनो, pm vishwakarma योजनेअंतर्गत महिलांना शिलाई मशीन घेण्यासाठी पंधरा हजार रुपये दिले जातात. तसेच महिलांना कर्ज पाहिजे असेल तर व्यवसायासाठी एक लाखापर्यंतचे कर्ज वर्षाला पाच टक्के व्याजदरात मिळणार आहे. हा ऑनलाईन अर्ज सी एस सी सेंटर, आपले सरकार केंद्र येथे जाऊन तुम्ही करू शकता. या योजनेमध्ये शिलाई मशीनसाठी अर्ज कसा करायचा हे बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी लॉग इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर C S C log in या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सी एस सी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला C S C user name, password आणि या ठिकाणी कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि साइन इन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी विचारत आहे की तुमच्या परिवारामध्ये कोणी गव्हर्नमेंट नोकरीला आहे का, तर ह्या ठिकाणी नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी विचारत आहे तुम्ही गव्हर्नमेंटची P M E G P Y योजना उचलली आहे का किंवा स्वनिधी योजना उचलली आहे का, असेल तर ह्या ठिकाणी येस करा, अन्यथा नो करा आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो नंबर ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी कॅप्चर कोड, त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर एक ओ टी पी गेला असेल तो ओ टी पी ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला थंब व्हेरिफिकेशन करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि व्हेरीफाय बायोमॅट्रिक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला मंत्रा डिव्हाइस कनेक्ट करून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय बायोमॅट्रिक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली फिंगर स्कॅन करून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी आपलं कॅप्चर सक्सेसफुली झालेलं आहे. ह्या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपला फॉर्म ओपन झालेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला चार स्टेप पूर्ण करायचे आहेत. Personal information, credit support information, scheme beneficiary information आणि डिक्लरेशन या चार स्टेप पूर्ण करायचे आहेत. तर ह्या ठिकाणी आपलं पर्सनल डिटेल आपोआप या ठिकाणी शो होईल. या ठिकाणी आपलं नेम, या ठिकाणी सपोर्ट नेम, या ठिकाणी डेट ऑफ बर्थ, जी आधार कार्डवरली माहिती आहे तीच ह्या ठिकाणी शो होईल. या ठिकाणी आपल्याला मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचं आहे. मॅरिड असेल तर मॅरिड करा किंवा अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करा. त्याच्यानंतर कॅटेगरी, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये येता, S C, N T, general ज्या कास्टमध्ये येतात ती कास्ट या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याच्यानंतर अपंगत्व असेल तर येस करा, अन्यथा नो करा. या ठिकाणी विचारत आहे की तुम्ही बिझनेस या स्टेटमध्ये करत असेल तर या ठिकाणी येस करा. त्यानंतर ह्याच जिल्ह्यामध्ये तुम्ही बिझनेस करत असाल तर ह्या ठिकाणी येस करायचं आहे. त्यानंतर मायनॉरिटी, जर तुम्ही अल्पसंख्याक असाल तर आपला ह्या ठिकाणी आपला धर्म सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जो धर्म असेल हिंदू, मुस्लिम, बौद्ध, जैन जे काय असेल ते ह्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला थोडं स्क्रोल करून घेतो. त्यानंतर कॉन्टॅक्ट डिटेल, ह्या ठिकाणी आपला नंबर, आधार नंबर शो होईल. पॅन कार्ड असेल तर टाकू शकता, अन्यथा नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर राशन कार्ड, या ठिकाणी फॅमिली डिटेलमध्ये आपला राशन कार्ड शो होईल. राशन कार्ड ऑनलाईन असेल तर संपूर्ण ह्या ठिकाणी जेवढे राशन कार्डमध्ये नाव असेल तेवढे ह्या ठिकाणी शो होतील. त्यानंतर आधार ॲड्रेस, ह्या ठिकाणी आधारवर जो ॲड्रेस आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला शो होईल. ह्या ठिकाणी ॲड्रेस शो होईल. त्यानंतर स्टेट, त्यानंतर ह्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट, त्यानंतर पिनकोड, ह्या ठिकाणी करंट ॲड्रेस, ह्याच ॲड्रेसवर तुम्ही राहत असाल तर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे. तुमच्या ॲड्रेसनुसार ग्रामपंचायत असेल तर ह्या ठिकाणी येस करून ग्रामपंचायत सिलेक्ट करू शकता. जर नसेल तर ह्या ठिकाणी नो करा आणि आपली महानगरपालिका, नगरपरिषद जे असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ट्रेड, या ठिकाणी आपल्याला ट्रेड निवडायचा आहे. त्यानुसार तुम्ही लोहार, कार्पेंटर, न्हावी, ज्वेलर मेकिंग, शिल्पकार आणि शिलाई मशीन या ठिकाणी अशा प्रकारे ट्रेड आहेत. तर तुम्ही यापैकी तुम्ही कोणताही एक ट्रेड निवडू शकता. या ठिकाणी आपल्याला टेलर हे मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे आणि तुम्ही ह्या बिझनेस तुमच्या ॲड्रेसवर करत असाल तर ह्या ठिकाणी आपल्याला same as per Aadhaar address या ऑप्शनवर क्लिक करून सेव्ह या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपली माहिती सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. त्यानंतर नेक्स्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल ॲड करायची आहे. या ठिकाणी सेविंग बँक डिटेल्स, या ठिकाणी आपल्या बँकेचं नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे असेल ते ह्या ठिकाणी व्यवस्थित सिलेक्ट करून घ्या.
त्यानंतर ह्या ठिकाणी बँकेचा I F C code टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्च या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली बँक सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि ह्या ठिकाणी परत आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे. मी सर्व काही टाकून घेतो. त्यानंतर स्क्रोल करायचं आहे. ह्या ठिकाणी योजनेची माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला कर्ज पाहिजे असेल तर एक लाख रुपये कर्ज तुम्हाला अठरा महिन्यासाठी पाच टक्के व्याजदराने आपल्याला मिळणार आहे. जर दोन लाख कर्ज घेतलं तर तीस महिन्यासाठी आपल्याला पाच टक्के व्याजदराने कर्ज मिळणार आहे. जर तुम्हाला एवढं कर्ज पाहिजे नसेल तर ह्या ठिकाणी लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून तुम्ही आपल्या मनानुसार कर्ज टाकू शकता. पन्नास हजारापेक्षा आपल्याला वरी अमाऊंट टाकायची आहे ह्या ठिकाणी, जर कमी पाहिजे असेल तर. जर नसेल तर ह्या ठिकाणी काही करायची आवश्यकता नाही आहे. जर तुम्हाला डिजिटल इन्सेंटिव्ह डिटेल पाहिजे असेल तर या ठिकाणी येस करा. पर ट्रान्झॅक्शन मागं तुम्हाला एक रुपया मिळणार आहे. या ठिकाणी सेव्ह या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी स्कीम बेनिफिशरी इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपल्याला स्किल ट्रेनिंग किती दिवसाची असणार आहे ते सांगितलेलं आहे. जर तुम्ही पाच दिवसाची ट्रेनिंग केली तर ह्या ठिकाणी तुम्हाला तुम्हाला फक्त सर्टिफिकेट मिळणार आहे. जर तुम्ही ॲडव्हान्स ट्रेनिंग केली पंधरा दिवसाची तर तुम्हाला सर्टिफिकेट प्लस या ठिकाणी किट स्टूल म्हणून या ठिकाणी आपल्याला पंधरा हजार रुपये मिळणार आहे. त्या पंधरा हजारामध्ये तुम्ही शिलाई मशीन वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी आपल्याला सिम्पली ह्या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी मार्केटिंग सपोर्टसाठी आपल्याला भरपूर साईट दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला टिक करायचे असेल तर करू शकता, अन्यथा या ठिकाणी डायरेक्ट सेव्ह करू शकता. या ठिकाणी सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी नेक्स्ट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला डिक्लरेशन द्यायचं आहे. या ठिकाणी I agree या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपले ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. त्यानंतर डन या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. या ठिकाणी तीन स्टेप आहेत. तर या ठिकाणी आपलं पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपलं पी डी एफ ओपन झालेलं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण पी डी एफ ओपन झालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.